काही दिवसांपासून Hingoli जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्यानंतर राज्यातले अनेक मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. त्यांनी शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. अनेक शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलीत, कुणाची घरं वाहून गेली. Hingoli जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काढणीला आलेल्या सोयाबीन, कपाशी, हळद, केळी ही पिकं जमीनदोस्त झाली. दरम्यान हिंगोलीमध्ये आता pik vima कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. शेतकऱ्यांकडून pik vima कार्यालयाची तोडफोड झाली. लवकरात लवकर मदत द्या असं म्हणत या pik vima कार्यालयाची तोडफोड झाली. हिंगोलीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं पाऊस पडतो आणि त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली. अनेक ठिकाणी सोयाबीन, कपाशी, हळद, केळी ही सगळी पिकं जमीनदोस्त झालीत. हाती आलेला तोंडाचा घास हिरावल्यानं सध्या अनेक ठिकाणी परिस्थिती गंभीर असल्याचं पाहायला मिळते. दरम्यान हिंगोलीमध्ये pik vima कार्यालयाची तोडफोड झाली आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांच्याकडून. गजानन, pik vima कार्यालयाची शेतकऱ्यांनी तोडफोड केलेली आहे, नेमकं काय घडलंय, काय शेतकऱ्यांची मागणी आहे?
एकूणच pik vima हा पीक विम्याचे क्लॉजेस जे आहेत ते शासनानं बदललेले आहेत. यापूर्वी पाऊस पडल्यानंतर पीक विम्याचे प्रतिनिधी शेतामध्ये जाऊन पंचनामा करायचे आणि त्याच्या संदर्भातली माहिती घ्यायची, पण आता पीक विम्या संदर्भातले क्लॉजेस बदलल्यामुळं शेवटी पीक पिकाचं हे सगळं पिकाचं सर्वे करून एकूण पिकाचं किती पिकाचं उत्पन्न किती झालंय त्यावरून पीक शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी म्हटलं की माझ्या शेतामध्ये पीकच राहणार नसेल तर मग तुम्ही pik vima पीक विम्याचा सर्वे कसा करणार आणि शेतकऱ्यांना pik vima कसा द्याल? ही जी पद्धत आहे ती पद्धत चुकीची आहे. त्याच्यामुळे आता नुकसान झालं तर आता पंचनामे करा अशा पद्धतीची मागणी होती. पण pik vima कंपनी ए I C नावाची pik vima कंपनीचं कार्यालय आहे हिंगोलीमध्ये, तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्याला उडवाउडवीचे उत्तर त्या सगळ्या शेतकऱ्यांना दिले आणि त्यानंतर सगळा जो प्रकार आहे तो शेतकरी आणि तुपकर यांचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जे कार्यकर्ते होते त्यांनी मिळून ही सगळी तोडफोड केलेली आहे आणि संतप्त शेतकऱ्यांचा हा सगळा समाधान न झाल्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय. त्याच्यामुळे पीक विम्याचे जे क्लॉजेस बदलले ते पूर्वीप्रमाणे करावेत आणि शेतकऱ्यांना त्याला फायदा होईल. आताचा पीक विम्याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही अशा पद्धतीची सगळी मागणी आहे.
गजानन, pik vima कंपनीच्या प्रतिनिधींनी या सगळ्यानंतर काही उत्तर दिलंय का?
या संदर्भामध्ये त्यांनी अगोदरच बातचीत केली होती. चर्चा करण्यासाठी ही सगळे कार्यकर्ते तिकडे आले होते, त्यांच्यासोबत शेतकरी सुद्धा होते आणि त्यांच्याकडे समाधानकारक उत्तर कुठलेही मिळत नाही. सरकारने आम्हाला सांगितलं की बाबा आता पीक विमे करायचं नाहीये, तर शेवटी फक्त एकूण.
नक्कीच गजानन, त्यामुळे पुढे आता नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.